मंडळी, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा काही दिवसापूर्वीच निरोप घेतला आहे. गेली 10 वर्ष हा कार्यक्रम प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत होता. आता या कार्यक्रमातील बरेचसे कलाकार हे वेगवेगळ्या ठिकाणी काम करताना दिसत आहेत. याच कार्यक्रमातील कुशल बद्रिके हा हिंदीमधील मॅडनेस मचाएंगे या कार्यक्रमात प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. तर भाऊ कदम आणि निलेश साबळे हे कलर्स मराठीवरील हसताय ना हसायलाच पाहिजे या नव्या कोऱ्या कार्यक्रमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. तर श्रेया बुगडे ही नुकत्याच सुरू झालेल्या झी मराठीवरील ड्रामा ज्युनियर या रियालिटी शोमध्ये कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना दिसते. तर श्रेया बुगडेला हसताय ना हसायलाच पाहिजे या नव्या कोऱ्या कार्यक्रमाची सुद्धा ऑफर आली होती, परंतु तिने ती नाकारली आहे. या संदर्भात तिने पहिल्यांदाच भाष्य केलं आहे. दरम्यान ड्रामा ज्युनियर हा शो सुरू होण्याच्या अगोदर श्रेया हिंदी रियालिटी शोमध्ये झळकणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या, पण तसं काही झालं नाही. या अगोदर कलर्स मराठीच्या निलेश साबळेच्या शोमध्ये ती एंट्री घेणार असल्याचंही म्हटलं जात होतं, तसंही काही झालं नाही. ती दिसली ती ड्रामा ज्युनियर शोमध्ये. तर श्रेयाने निलेश साबळेच्या शोसाठी का नकार दिला याबद्दल तिने नुकतीच माहिती दिली आहे. तर एका मुलाखतीत निलेश साबळेच्या हसताय ना हसायलाच पाहिजे या शोसाठी का नकार दिला याबद्दल भाष्य करताना ती म्हणाली, चला हवा येऊ द्या या शोनं निरोप घेतल्यानंतर कुशल बद्रिकेने हिंदी कॉमेडी शोमध्ये काम मिळवलं, तर भाऊ कदम आणि निलेश साबळे यांनी दुसऱ्या वाहिनीवर हसताय ना हसायलाच पाहिजे या नवीन शोला सुरुवात केली. या शोमध्ये श्रेया पण येऊ शकते असं म्हटलं जात होतं, मात्र श्रेयाने या शोसाठी नकार दिला. श्रेया म्हणाली की चला हवा येऊ द्या शो बंद झाल्यानंतर मला हिंदी शोची सुद्धा ऑफर आली. यानंतर हसताय ना हसायलाच पाहिजे या शोसाठी सुद्धा मला विचारण्यात आलं, पण या मी दोन्ही ऑफर नाकारल्या. चला हवा येऊ द्या बंद झाल्यानंतर मला वाटलं की आता एका ब्रेकची गरज आहे. पुन्हा लगेच तशाच भूमिका करणं मलाही जमणार नव्हतं. नवीन काहीतरी करण्यासाठी मला ब्रेक घेणं गरजेचं होतं. मी विचार केला की तिथं जाऊन मला पुन्हा तेच करायचं आहे की पुन्हा तेच करायचं आहे. थोडा वेळ थांबवून मला नवीन पात्र साकारायचं होतं, त्यामुळे मी ब्रेक घेतला, असं यावेळी श्रेया बुगडे म्हणाली. याबरोबर श्रेया बुगडे ही झी मराठीसोबत काही वर्ष करारबद्ध असल्याकारणाने ती पुन्हा एकदा झी मराठीच्या शोमध्ये झळकली आहे. सध्या श्रेया बुगडे ही झी मराठीवरील ड्रामा ज्युनियर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना दिसते. तर श्रेयाचा हा नवा कोरा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.